नमस्कार मित्रांनो, मी आदेश सुतार स्वागत करतो तुमचं आदी आराध्या एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला आज सांगावंसं वाटतं की आज चौदा वर्षानंतर मी पुन्हा एकदा तिला भेटण्यासाठी चाललेलो आहे आणि बघूया काय होतं आहे, कसं काय. आणि मी खूप उत्सुक आहे तिला भेटण्यासाठी. चला तर मग जा दाखव. तोपर्यंत असं निसर्गरम्य असं आमचं कोकण बघा. आणि फायनली मी तिच्या जवळ पोचलेलो आहे आणि तुम्हाला ती आता दिसणार आहे. ती म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल खवटी शाळा आणि Shri P K Darekar junior college. तुम्हाला काय भलतंच वाटलं होतं का? अहो तसं काहीच नाही आहे. खरं तर आज आमच्या शाळेचा स्नेह मेळावा आहे. म्हणजे एकोणीसशे ऐंशीपासून आज तगायत जेवढे माजी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी आज उपस्थित राहणार आहेत. आणि ही पहा, ही माझी अशी निसर्ग सौंदर्याने नटलेली अशी माझी न्यू इंग्लिश स्कूल खवटी ही शाळा. आणि हे दे बघा, आयोजकांनी मस्तपैकी अशी बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे स्वागतासाठी. मला सुद्धा प्रार्थनेच्या तयारीसाठी लवकर बोलवण्यात आलेलं आहे. इथं उदयदादा सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत लवकर आलेले आणि आयोजक त्यांची त्यांची तयारी करत आहेत मस्तपैकी. आणि हे बघा, आज आमची आता प्रार्थनेची तयारी चालू आहे पूर्ण.
आपण हा कार्यक्रम चालू करणार आहोत. या ठिकाणी सगळ्यांनी मनसोक्त आनंद घ्यायचा आहे, परंतु या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाला की सर्वांनी आपल्या गप्पा थोड्या थांबवल्या तरी चालतील. आपण या ठिकाणी काही मान्यवर संचालक मंडळ या ठिकाणी आलेले आहेत, गुरुजन वर्ग आलेले आहेत. व्हायचं आहे. पुढच्या ज्या जे हे लाव सोपे लावलेले आहेत, खुर्च्या आहेत, त्या मान्यवर संचालक मंडळ झालेले आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण प्रत्येकाचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करायचं आहे. आपण आलात आणि आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवलात.
आणि शेवटी राष्ट्रगीत म्हणून प्रार्थनेला सुरुवात करण्यात आली.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. त्याचबरोबर सरस्वती पूजनसुद्धा झालं आणि त्याचबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी आजी माजी जेवढे सदस्य असतील, अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला आज उपस्थित दिसले. त्याचबरोबर सरस्वती पूजनसुद्धा या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन झालं.
विद्यमान संचालक आणि श्री विजय दरेकर संचालक, श्री वैभव दरेकर
त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांच्यासुद्धा प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.
वंदन केलेलं आहे. आणि हे वंदन करीत असताना ही शाळा, ही संस्था.
त्यानंतर मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर जे माजी विद्यार्थी प्रतिनिधी निवडले गेले होते त्यांचंसुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. नंतर मग मी गेलो माझा वर्ग बघण्यासाठी, तर माझे बेंचेस, त्या सर्व भिंती त्या तशाच होत्या माझी वाट बघत. त्या खिडक्या आणि तो फळा सगळं काही आपली वाट बघतायत असं या ठिकाणी भासत होतं आणि खूप मजा आली. त्यानंतर आमचे मराठी शिक्षक आदरणीय मड्डे सर खूप हसवायचे आणि त्यांनी कविता बोलून दाखवली या ठिकाणी, खूप छान.
टेक्निकल कोर्सेस, त्यानंतर प्रोफेशनल कोर्सेस सुरू करण्यासंबंधी आम्ही प्रयत्नशील
बोला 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 परत परत.
हिरवे हिरवे गाल घालीते हरितृणाच्या मखमालीचे, हिरवे हिरवे गाल घालीते हरितृणाच्या मखमालीचे, त्या मखमालीवरती खेळत होती धमाका.
सर सर एक नंबर.
धन्यवाद माळी सर, अतिशय उत्तम आणि चांगल्या भाषेमध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्यानंतर सर्व विद्यार्थी खूप वर्षांनी एकत्र भेटले होते, तर एकमेकांशी ते गप्पा या ठिकाणी मारत होते आणि बरेचसे जे आहेत जे सेल्फी पॉईंट ठेवला होता तिथं सेल्फी काढत होते.
यानंतर मी आपल्या संचालक माजी प्राचार्य बालाजी कदम सर यांना विनंती करतो की
आणि त्याचबरोबर काही जणांनी आस्वाद वेगळाच घेतला, तर शिक्षकांना वर्गात बोलवून त्याचबरोबर त्या शिक्षकांकडून शिकवून घेतलं आणि त्यांच्याकडून काहीतरी सजा मागून घेतली. असे दिवस खूप पुन्हा येणं शक्य नाही आहे, तरी हे शक्य करण्यात आलं. आणि हे आमचे आदरणीय पाटील सर एकदा शिकवताना पुन्हा दिसत आहेत आणि त्यांचे सर्व विद्यार्थी. त्यानंतर आमच्या इंग्लिश शिक्षिका आदरणीय कदम मॅडम सुद्धा पुन्हा एकदा वर्ग घेताना काही जण पुन्हा विचारून आतमध्ये येण्याचा आस्वाद घेत आहेत आणि खूप धमाल चाललेली आहे सर्व विद्यार्थ्यांची.
कोणीही जायचं नाही. यानंतर मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत या ठिकाणी आणि त्या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. आपल्या शाळेतील सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या सरांचा या ठिकाणी सादरीकरण करणार आहे. सर्वांना विनंती आहे, कोणी जायचं नाही.
खरंच प्रत्येकाकडे बघून असं वाटतं की पुन्हा लहान झाल्यासारखं त्यांना वाटत असेल.
स्टेजच्या पाठीमागे जेवण व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी जेवण करायचं त्या ठिकाणी.
खरंच गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. मग मी सुद्धा मस्त माझ्या मित्रांबरोबर फोटो वगैरे काढले आणि माझ्या जे वर्ग होते त्या वर्गामध्ये बसून बेंचवरती बसून मस्तपैकी एन्जॉय केलं. पुन्हा एकदा शाळेमध्ये आल्यासारखं वाटलं. त्याचबरोबर पुन्हा एकदा लहान झाल्याचा भास झाला. त्यानंतर मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही गेलो. मस्तपैकी व्हेज जेवणाची व्यवस्था आयोजकांनी केली होती. खूप छान जेवण झालं होतं. त्यानंतर आणि मग त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम चालू झाले होते.
तत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गंधमत्ताय गोजप्रद्याय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि.
पुढे वासरू आहे वळूनी, कृतज्ञतेचे शान विचारे, पायावर झुकले मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
मी सरदार आम्हाला काय कुणाची, देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए. नीले नीले अंबर पर चांद जब आए.
सोडी सोन्याचा पिंजरा.
भावा, याच्यानंतर आहे का याच्यानंतर आहे? ह्या माणसाच्या नंतर गाणं आहे आपला का?
तुझ भोवती वैभव चाहे मुलाकात होगी, बीते हुए लम्हों की कसक सातत होगी.
में होता.
क्लासमेट
धरती प्रकाश वेळी ओल्या तवात झाली, ओल्या तवात झाली.
तुला मिळाली आणि जर व्हॉट्सअपला येणार की असेल ना तर टाक जरा. मोठी असेल बहुतेक, एम बी जास्त असेल. बघ, कटबीट करून थोडी तरी टाक ग्रुपवर आपल्या हायस्कूलच्या. मग आपल्या ह्या.
आणि नाती फुले लाजरी बघून कुणाची, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करा. आरोग्याचा मंत्र हा अंतिकठीण निश्चय आपण दृढ धरी.
चौघांना साक्षी चौघांना साक्षी.
दुसरा एक अभंग आहे पर्यावरण.
हा?
पैज वायू तेज पृथ्वी आदी झाली क्रमा झाली पंचभूते.
राणे आहे बाजूला ना, राणे आहे प्रतिभा आहे. नाही हा
पृथ्वी पृथ्वी रेत बीज मध्ये तृणकाष्ठ नाना जीवश्रेष्ठ जलचर. पशु पक्षी जीव जंतु वृक्षवेली अपार झाली जलचरे.
पप्पा गण हिला फोन दे, राणीला फोन दे, राणीला राणीला फोन दे.
त्यातही मानव अद्भुत प्राणी सहज वाणी अभ्यासावया. भोगाचा हव्यास हा ब्रह्मराक्षस तेणे सृष्टी रास अधोगती. करिता विवेक संतुष्ट जीवन हे सृष्टी रक्षण युगे युगे.
ए पप्पा गणराया फोन दे रे फोन बोलायला. पप्पा गणराया घरी आले
निसर्ग महान संपदेची खाण सौभाग्य सौभाग्याचं लेणं सृष्टीमाय.
सांग की, पप्पा गणराया घरी आले बोल बोलायला सांग की गाणं
एक
वर्षाला.
अजून एक छोटीशी कविता आहे, गुंता.
पप्पा गणराया,
आपल्या जीवनात संसारात आपण जे ज्या ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी एखादा गुंता निर्माण होतो, तो कसा निर्माण होतो आणि कसा सुटतो त्याची ही एक छोटीशी कविता.
अरे ते गाणं बोल की, पप्पा गणराया घरी आले. अरे गा की,
गुंता गुंता का झाला गुंडाळी सुटली.
अरे गा की.
गुंता का झाला गुंडाळी सुटली, परत गुंडीत घेताना विस्कळीत झाली. गुंता का झाला गुंडाळी सुटली, परत गुंडीत घेताना विस्कळीत झाली. गुंता उकलताना मनाचा तोल गेला. गुंता उकलताना मनाचा तोल गेला, संयम सुटता गुंता जटिल झाला. संयम सुटता गुंता जटिल झाला.
एक एक धागा तुटून वेगळे झाले, एक एक धागा तुटून वेगळे झाले, एका गुंडाळीचे अनेक दावेदार झाले, एका गुंडाळीचे अनेक दावेदार झाले. पुन्हा जोडताना कडा पाणावल्या, पुन्हा जोडताना कडा पाणावल्या, गुंता सुटूनही गुंता सुटूनही गाठी जाणवू लागल्या, गुंता सुटूनही गाठी जाणवू लागल्या. धन्यवाद.
सर्व गुरुजनांना या ठिकाणी प्रणाम करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी प्रणाम करून मी या गाण्याला सुरुवात करतो. गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेव पुरता टाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझे माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. आपण गुरुजनांच्या सहवासामध्ये हे आपण शिक्षण पूर्ण केलेलं आहे. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळे उमगलो मी.
मला थेट, सुख दुःख एकमेका वाटले वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. त्याचबरोबर प्रथम आपल्या गुरुजनांची भेट झाली, त्यानंतर दुसरं आपल्याला एक व्यक्ती भेटली, ती म्हणजे आपले मित्र. त्या मित्रांबद्दल थोडंसं, आज अनेकांना आपले जुने मित्र या ठिकाणी भेटलेले असतील. आयुष्यात एक तरी मित्र असावा. उंबऱ्यासारखा दुःख अडवायला, उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, रक एक तू आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आपण आपलं दहावीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर सगळेजण आपलं पुढील शिक्षण करण्यासाठी इतर ठिकाणी गेलो, काही पुन्हा मुंबई यासारख्या ठिकाणी गेले आणि प्रत्येकाला संघर्ष हा करावा लागलाच. परंतु संघर्ष करताना आपल्या मागे एक गोष्ट होती, ती आपल्या शिक्षकांची शिकवण, आणि त्यांची शिकवण असल्यामुळेच आपण या ठिकाणी तरलो. हे उसवल गेला गोत सार, आधार कुणाचा नाही, भ्रगाळील्या भुई परिजीन अंगार जीवाला जाळी, बळ दे झुंजायाला किरपेची ढाल दे नविती पंच प्राण, जिव्हारात ताल दे करा फल रान, देवा जळाला शिवार तरी नाही धीर सांडला, खेळ मांडला. त्याचबरोबर ऐंशीच्या दशकातील सुद्धा खूप आहेत आणि प्रत्येकजण भातुकलीचा खेळ खेळत असतो. मग विटी दांडू असो किंवा भातुकलीचे खेळ असो, लगोरी असो, लंगडी असो, आणि ते खेळ आपल्याला लहानपणीचे खूप आठवत असतात. आणि मला वाटतं आमचे निकम सर होते, त्या निकम सरांना सुद्धा हे गाणं खूप आवडायचं आणि हे खास गाणं त्यांच्यासाठी. भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा, राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा, माझ्या नशिबाचा वे बोलती तुझ्या हातच्या रेषा, काराणीच्या डोळ्यात तेव्हा दाटून आले पाणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. आता बघा, ऐंशीच्या दशकातील लोकांसाठी गायलंय तर माझे जे नवीन तरुण पिढी आहे ती माझ्यावरती रागवेल, म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा एक गाणं मी या ठिकाणी सादर करतोय. खास माझ्या मित्रांसाठी हे गाणं आहे. काजळ लावून आलोय मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातलं या साज, दिसतो मी भारी जणू अप्सरा मी खास, हे नखरेवाली कुठे निघाली घालून साडी म्हणून लाभी, पागल करते तुझी मोरनी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतो मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. आता शेवटचं गाणं आहे. आपण सगळे दहावी झाल्यानंतर आपण हे जे काय हायस्कूल आहे, ही शाळा, हे सगळं सोडून जात होतो आणि त्यावेळेस ही शाळा आपल्यासाठी काय बोलत होते ते या गाण्यातून मी तुम्हाला ऐकवतोय. आ, आ, गोकुळात रंग खेळतो रंग खेळतो श्रीहरी, मोहनात दंग राधिका दंग राधिका बाबडी लावितो लळा, श्याम सावळा लागला तुझा रंग हा निळा, सूर बासरीचा मोहवी मनाला, बासरीत या जीव गुंतला, सोडवू कसा रे सांग मोहना, रिंव कान होऊन काना, श्याम रंग लावून काना, सोडून गोकुळ काना जाऊ नको, जाऊ नको रे, जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना. आपण दहावी झाल्यानंतर ही शाळा, हा वर्ग, हे बेंचेस, हा सर्व परिसर, हे सर्व सोडून जात होतो. परंतु ही शाळा आपल्याला हेच सांगत होती की हे कृष्णा, हे गोकुळ सोडून तू जाऊ नकोस. परंतु आपल्याला जाणं गरजेचं होतं, कारण की आपलं पुढचं फ्युचर, पुढचं आयुष्य आपली वाट बघत होतं. जाऊ नको जाऊ नको ना. तसंच या ठिकाणी आज मला थोडंसं बोलावंसं वाटतं की आयोजकांनी जे हे आयोजन केलं त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार व्यक्त करतो. आज जी निलिमाताई आहे, दादा असेल, मंदार दादा, यांना आम्ही स्टेजवरती बघ-, गाणं बोलताना पाहिलं. आज त्यांच्यासमोर आम्ही इथं गायलो. त्याचबरोबर जुने शिक्षक शिक्षिका सर्व मिळाल्या, ज्यांनी मला गायनासाठी प्रोत्साहन केलं. त्या कदम मॅडम असतील, भेंडल मॅडम, आपल्या सगळ्या मॅडम, आपल्या भांबड मॅडम वगैरे, आता सगळ्यांची नावं घेत नाही, पण सगळ्या मॅडमच्यामुळं आज मी जे काही इथं बोलतोय ते त्यांच्यामुळे आहे, हे त्यांचं सगळं श्रेय आहे. त्याबद्दल मी त्यांचंसुद्धा या ठिकाणी खूप आभार व्यक्त करतो. आणि मला आता इथं कमिटी माहिती नाही, पण धारिया मॅडमचं मला नाव माहिती आहे की त्यांनी सगळं आयोजन केलं आहे. मॅडम, खूप खरंच खूप छान आयोजन होतं आणि मला जी काही इथं संधी दिली त्याबद्दल मी आपला खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank you, thank you so much.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आदेशसाठी. मला वाटतंय अतिशय समर्पक गाणी निवडणे आणि तसा माहोल सादर करणे, क्रिएट करण्यासाठी त्याचं श्रेय त्यालाच जातं. तुझ्या याच तुझ्यासाठी कौतुक म्हणून आपले पत्रकार राजेंद्र दळवी यांनी तुला बक्षीस दिलेलं आहे, त्याचा देखील स्वीकार करावा ह्या गाण्यासाठी सगळ्या.
माहोल माहोल.
आणि शेवटी कार्यक्रम समाप्त झाला होता आणि मनात नसताना सुद्धा आम्हाला आमचे पाय आमच्या घराकडे वळवावे लागले होते. आणि मग शाळेला टाटा बाय बाय करत तिला शेवटची भेट देत पुन्हा एकदा आम्ही आमच्या घराकडे निघालो होतो.